आहे तिथे 1 2 3 4 5 6 7 8 डांब आहेत. ह्या पूर्ण रेकॉर्डिंग करून घ्या. रातचं बी कोण फोडेल ते आमच्यावर खपर आली नाहीत पाहिजे ते.
तुम्ही काय करा, ऐका ना, हे जमिनीचे मालक आहेत, हे पंचनामा करता. आम्ही त्या दिवशी तुम्हाला बोललो, तुम्ही काय आले नव्हते. काय तुम्ही 4 वाजता चौकशीला ऑफिसला या. तुम्हाला तुमच्याकडे व्हिडिओ कसे आले, फोटो, मी त्या यांना मान्यांना पण बोलवलं.
हो हो, बोलवा, काही अडचण नाही.
तुम्ही पण चौकशी
मी ह्या फॉरेस्टात जाऊ शकतो, मी भारतीय नागरिक आहे, मला वैयक्तिक स्वातंत्र्य जे
जाऊ शकताय. तुम्ही व्हिडिओ बंद करा.
हा? का तुम्ही कोण आहे?
व्हिडिओ बंद करा तुम्ही. आहेत कर्मचारी.
तुम्ही कोण आहे? कर्मचारी. तुम्ही मला का म्हणू शकता व्हिडिओ बंद कर? मोबाईलला माझ्या पैसे, शासकीय काम आहे, पारदर्शकता पाहिजे आहे का नाही?
असू दे की पारदर्शकता, पण ऐकून घ्या, पंचनामा चाललाय का नाही इथला?
मी त्याच्यात डिस्टर्ब केलंय. हे तंटामुक्त अध्यक्ष अमोल दादा, मी ह्याच्यात काय वाईट बोललो? हा माझा नाही,
आम्ही मग ह्यांच्याकडे गेलतो आपलं पंचनामा.
मला तुम्ही म्हणायची काय गरज आहे? तुम्ही आमच्या शेतात उभं राहताय, हे क्षेत्र आमचं आहे. कुठं आहे?
इकडे आले का आपल्या फॉरेस्ट?
काय? हा हा, एवढा मी नाही हे करत, तुम्ही राहा, पण तुम्ही आमचा व्हिडिओ बंद करा ही सक्ती नको आहे. हा.
आपण आले नाही,
साहेब, माझा तो भाव आहे.
नाही, असू द्या ना. नाही, ऐकून घ्या, माझं डोकं लय आउट झाले सकाळी सुद्धा, याच्या अगोदर पण लय झाले. त्यांनी आमची लय बदनामकी केली, व्हिडिओ वगैरे करून, इंस्टाग्रामला टाकून, फेसबुकला टाकून खूप बदनामकी झाली. काय तुम्हाला सांगतो.
अरे अरे, पाणी घे यशवंत, पाणी घे रे परमेश्वर, पाणी घे, पाणी घे. या, गाडी चालू करा आणि दवाखान्यात न्या. पोलीस पाटील तर अमोल दादा, गाडी चालू करा आणि जाऊ द्या दवाखान्यात. अरे परमेश्वर, तुला फिट काढता येते का? ए, त्या खांडकरा घरी जाऊन कांदा कर. ए, गाडी काढा ना ते. कोण आहे ड्रायव्हर? कोण आहे? चालू करा ना गाडी, जाऊ द्या हॉस्पिटलला. पंढरपूरला घ्या, लाईफलाईनला जाऊ द्या. ए असं कांदा ना गेला का ते? हा, ए यशवंत, नागपुडी ताप, नागपुडी ताप, तोंड उघडतं लगे. साहेब, ती सॉक्स काढा, मी सांगतो. आणि सॉक्सचा वास द्या, लगेच उठते. आईला मला माहिती आहे.
दोन मिनिट.
हो साहेब, परमेश्वर ह्यांना हॉस्पिटलला जाऊ द्या. ह्यांना कधी पाहिजे तेव्हा आपण पंचनामा करून देऊ. जाऊ द्या दवाखान्यात, बरं पडदेशी.
ए तू शांत बस रे सचिन, बस थोडं 2 मिनिट.
दवाखान्यात नाही की. अहो गाडी चालू करा की. बोट रे, गाडीत बसवा, गाडीत बसवा त्यांना. महूदला नेऊ ना, पंढरपूरकडे जाऊ द्या, पंढरपूरकड. अहो बसवाई गाडीत.
जरा शांततेत घ्या की थोडं 2 मिनिट, जरा माणसाला तव आली.
हे हो हे ना वारा घाल, वारा घाल.
काय दुखतंय का साहेब छातीत?
नाही नाही, छातीत नाही दुखत.
खोका खोका खोकायला लावा त्यांना.
यशवंत वार घाल ना जोरात.
तुम्हाला तसं खोका खोका तुम्ही.
घालतोय ना मी वारा. थांबा जरा
हवा हवा येऊ दे.
सचिन तिथली मोठी आपल्या शेड मध्ये झापडे आहे का बघा.
खोका साहेब खोका.
हा.
अहो ह्यानं वार भरपूर लागते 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 समजते.
जेवण नसणार आहे
नाश्ता केला सकाळी, नाश्ता केला सकाळी.
त्याच्यामुळे असं झालेलं आहे.
ट्रीटमेंट चालू आहे.
ट्रीटमेंट बी चालू आहे.
गोळ्या गिळल्या होत्या का? आजारी असते ती काय?
मध्ये 8 दिवस रजा टाकून
15 दिवस दवाखान्यात म्हणलो सकाळी.
साहेब बरं वाटतंय ना?
सचिन पाणी आण रे, आपल्यातलं नसलं तर पाणी.
नाही बाटली
थांबा, पाणी देऊ ना.
ते कपडे बी लय जाड आहे तो.
ए भाऊ, ते कपड्याला काय करू नको तू, तू वारा घाल फक्त.
नाही झाले.
हो, ए,
तुम्ही काय करू नका.
ते म्हणतात त्रास आहे त्यांना.
हे ह्याचं लक्षण आहे.
हा?
फिट आली हो.
बेल्ट एक काढा.
फिटच आहे.
हो तुम्ही दवाखान्यात न्या.
हो, हे बटन काढता, हे तंग आहे हो.
बटन आणि बेल्ट काढा.
हो.
ए यशवंत, ए यशवंत.
साहेब, थोडं मागं सर, माग माग सर.
मागं सर.
तू वारा घाल ना जोरात, तुला हे वारा घाल.
काढा ती बेल्ट.
बेल्ट काढा. बकल काढा.
तिकडे तिकडे तिकडे, त्या साईडला, त्या साईडला.
काढा, गुंडी काढा शर्टाची.
आयला आपल्यात काय होतं रे बा?
काढा की.
अहो, हे लय तंग कुठं सावलीला या.
सावलीला जरा.
दुखते का?
सावलीला घ्या जरा वाटलं.
हा, दुखत नाही ना आता?
कांबळे खुर्ची.
जरा असं खोकला आल्यासारखं करा की.
मोठा श्वास घ्या, मोठा श्वास घ्या फक्त.
हा, खोका खोका खोका.
खुर्ची बसा हो.
खोका साहेब.
हो, ते काढा की शर्ट काढा.
नॉर्मल दुखत तुम्ही खोकत राहा साहेब.
खोकत राहा तुम्ही.
खोकत राहा तुम्ही.
एक मिनिट साहेब, हा. काढा की.
ए भाऊ, शर्ट काढल्यानंतर थोडकं ओलं कर आणि अंग पुसून घे. खुर्चीवर बसवा तुम्ही. हो बोट रे, खुर्चीवर घे.
उठा.
खुर्चीवर साहेब, खुर्चीवर.
चप्पल घ्या खुर्ची.
सावली सावली
खुर्चीवर इथंच.
उठा हो. काढा की बोट रे हो.
काढायला लागतं.
हे शर्ट काढायचं लय उकड आहे. हाती कापड आहे, मुलकाच झाड आहे.
भाऊ, ही पाण्याची बॉटल कुठे आहे? पाण्याची बॉटल न शर्ट हे हिवाला करा ना, टावेल. ती पाण्याची बॉटल घ्या ना राव, मीठ करी हिवाला करा आणि त्यांचं अंग पुसून घ्या, गार पडू द्या जरा.
पेड कोण गेलं?
हो. तुम्ही खुर्ची बसता.
पेड, पेड, पेड. हे कागद टाकून द्या आतमध्ये. पेड दे, पेड दे फक्त.
अहो, हीच गाडी घ्या ना, तिला परत आडवी जावा ना तुम्ही.
नाही, ह्याच गाडीत बसून.
ह्या गाडीत बसवा ना आणि परत तुम्हाला कुठं घ्या? दवाखान्यात नाही, हॉस्पिटलला नाही. नाही नाही, आयसीयू नाही. हो का, ह्या
जवळ कोणता आहे चांगला दवाखाना?
इस्पिकला जावा आणि पंढरपूरला जाऊ द्या.
पंढरपूरला जाऊ द्या. खाली नाही केलं नाही जायला येत.
मग आपल्या इकडून जातोय.
हो, गाडीत बसू द्या साहेब. ऐका की, गाडीत बसून हा वारा झाला.
ये एसी आहे ना गाडीत? एसी लावा.
एसी लावा आणि जाऊ द्या. घेतो. दार उघडा साहेब, दार उघडा. चला साहेब. थांबा जरा, हो. नाही, गाडीत बसून
गार लागते राव, बसा.
जरा गार पाण्यानं पुसू दे, अंग पुसू दे. ह्याच्यावर पाणी वाटा वाटलं, ह्या बनेलवर वाटाय जरा गार, तेवढं गार गोडरे वाटा ना, तेवढं वाटा
थोडं
ह्या डोक्यावर नको, फक्त शरीर गार करू.
त्यांना आडवं जावं ना. तुमचं नाव काय?
नाही आले.
हा ना, तिथं जाऊ द्या, तिथून लाईफ लाईनला घ्या, महूदला जाऊ नका.
साहेब काय जाणवते का तुम्हाला?
काय काय जाणवते छाती दुखल्यासारखी? हा.
साहेब, दुखत असेल तर खोकत राहा, नॉर्मल खोकत राहा,
छाते.
हा, उस्कर बाहेर मोठा टाकायचा बाहेर बाहेर.
नॉर्मल नॉर्मल. हा, नॉर्मल खोकत राहा आता तुम्ही.
हा.
श्वास घ्या, नॉर्मल खोकत राहा. दुखलं तरी ना श्वास घेऊन नॉर्मल नॉर्मल खोकत राहा तुम्ही.
डोक्यावर पाणी होत.
आता वत की थोडं वत.
नॉर्मल आहे.
बाटली आणू का भरून अजून?
नाकात नाकात
उपाशी आहेत. जेवण नसल्यामुळं हे झालेलं.
ट्रीटमेंट चालू आहे.
ट्रीटमेंट चालू आहे. कशाला रिस्क घ्यायची? ठीक आहे, हे कधी बी झालं आजारी तुम्ही नका हो.
एसी फुल असेल तर गाडीत बसू दे, हे तर गरम माणसांना व्हायला लागले.
दूध मरते त्याला.
हं.
उस्कर बाहेर टाकाय सांगा सारखा उस्कर.
साहेब, खोका.
कुठे जाणार आहे गाडी?
त्या मोठ्या गाडीत खोकत राहा, खोकत, नॉर्मल खोकत
तुझी कडेला.
त्यांना रस्ता माहिती आहे ना, ते गाडी
राहा.
माहिती आहे, माहिती.
घेऊन जावा, चावी घ्या.
नाही नाही, आहे. इथली शेजारचं जाईल.
हां, कोण हॉटेल?
खोटे खोटे. हां.
बरं जाऊ दे, चला बसा ह्या गाडीत जाऊ दे. लय वेळ घालून येत मी माझ्या. एसी आहे ना ह्या गाडीला?
तुमचं टोल बघा करूया गाडीत.
नसेल तर टू व्हीलरवर घ्या वाटलं.
जरा जरा हो जगताप साहेब, जरा ते चालू द्या त्यांना, थोडं थोडं दमाने चालू द्या.
धरला.
साहेब, हो, हे धरा.
श्वास मोठा घ्या ना म्हणा, श्वास.
सावकाश सावकाश सावकाश.
खोकत राहा, खोकत राहा, खोकत राहा, नॉर्मल नॉर्मल खोकत राहा,
बाहेर बाहेर श्वास टाकायचा.
हां हां हां, आणि हळूच पाय टाका, हळूच हळूच पाय टाका.
नॉर्मल खोकत राहायचं. दुखत नॉर्मल नॉर्मल खोकत राहा तुम्ही.
मधल्या सीटवर घ्या. त्यांचं बूट हे टाकले का नाही ते असं?
नाही,
भाऊसाहेब आले गाडी ती.
जाऊ दे, जाऊ दे, पुढे जाऊ दे, वळती गाडी ती.
खाली जाऊ जाऊ
त्या विहिरीवर आपल्या वळवा खाली पटांगणा तिथं.
हो, मागं बसा इकडे. हो, तुम्ही बसा. थांबा थांबा, मागे एक जण धरून बसू दे. मास्तरी घेतली तर इथं बसा. इकडे एक जण बसू द्या, अधिकारी त्यांचं काम आहे. हो, बॅगामध्ये तेव्हा तुम्ही अलीकडे बसा.